हॅलो मैत्रिणींनो, star pravah वाहिनीवरील lapandav ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेते. फक्त एक आठवड्यापूर्वीच ही मालिका सुरू झाली आहे आणि या मालिकेची गोष्ट, या मालिकेतील कॅरेक्टर्स प्रेक्षकांना आवडताय. सरकारची दहशत आपण सगळ्यांनी पाहिली. सरकार ही सखीची सख्खी आई आहे की नाही ही शंका आता प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाली आहे. मग नेमकं या मालिकेत पुढे काय होणार आहे हे आपण जाणून घेऊया. तर सखी ही संपूर्ण प्रॉपर्टीची मालकीण आहे. तिच्या बापाने ही प्रॉपर्टी कमवली आहे आणि सखीला या प्रॉपर्टीचा मालक बनवलंय. पण कदाचित सखीची आई सरकारला मात्र सखी आवडत नसावी, म्हणूनच ती सखीला स्वतःला आई सुद्धा म्हणू देत नाही आणि सखीच्या नावावरची संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या नावावर व्हावी यासाठी ती प्रयत्न करते. याचा अर्थ ती सखीची सख्खी आई नसेल. कदाचित सखीची जी सख्खी आई असेल ती तिचा जन्म होताच देवाघरी गेली आणि मग सखीच्या बाबांबरोबर सरकारने लग्न केलं. पण लग्न झाल्यानंतर पासूनच ही संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या नावावर असावी असा तिचा विचार असेल. सखीचे बाबा हे गायब आहेत असं म्हणताय की त्यांचा मृत्यू झाला असावा, परंतु आपण पाहिलं की सरकारने एका माणसाला कोंडून ठेवलंय आणि हा माणूस दुसरा तिसरा कुणी नसून सरकारचा नवरा म्हणजेच सखीचा बाप असू शकतो. सखीच्या बापाला तिने असं किडनॅप करून ठेवलंय कारण तिला संपूर्ण प्रॉपर्टीवर, संपत्तीवर सत्ता हवी होती आणि ही गोष्ट कदाचित सखीच्या बाबांना कळाली असावी, म्हणूनच त्यांनी अनेक गोष्टी आधीपासून लिहून ठेवल्या होत्या. आपलं मृत्यूपत्र, विल लिहून ठेवलं होतं ज्यामध्ये संपूर्ण प्रॉपर्टी ही सखीच्या नावावर होती आणि जोपर्यंत सखी एकवीस वर्षांची होत नाही तोपर्यंत ती ही प्रॉपर्टी दुसऱ्या कोणाच्याही नावावर करू शकत नाही असं त्यांनी लिहून सुद्धा ठेवलं होतं. त्यामुळे सरकारने एकवीस वर्ष वाट पाहिली. सखीच्या एकवीसव्या वाढदिवसाला तिने चक्क पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपर्सवर सखीच्या सह्या घेतल्या. पण त्याच वेळेस वकील तेथे आले आणि वकिलांनी सांगितलं की सखीच्या बाबांनी आणखीन एक गोष्ट त्यांच्या विलमध्ये लिहून ठेवली आहे आणि ती गोष्ट म्हणजे सखी ही एकवीस वर्षांची झाल्यानंतर पुढील एक वर्षात तिचं लग्न व्हायला हवं, नाहीतर या संपूर्ण संपत्तीचा ट्रस्ट होईल. सखीला दर महिन्याला खर्चायला काही पैसे मिळतील पण बाकीच्या कोणाला काहीच फायदा होणार नाही. आणि सरकारच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण सरकारला हे अपेक्षितच नव्हतं. आणि आता सरकार ही सखीच्या लग्नाच्या मागे लागलीये. पुढील एक वर्षात सखीचं लग्न करून द्यायचं आणि त्यानंतर सखीकडून ही संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची असा प्लॅन तिने बनवलाय. पण ज्या मुलाबरोबर सखीचं लग्न होईल जर तो लालची असला आणि ही संपूर्ण प्रॉपर्टी त्याने सखीला सरकारच्या नावावर करू दिली नाही तर मग सरकारचं काय होणार, ही भीती असल्यामुळे सरकारने आणखीन पुढचा प्लॅन तयार केलाय. सखीचं लग्न त्याच मुलाबरोबर करून द्यायचं जो मुलगा सरकारचं ऐकणार, तिच्या ताटाखालचं मांजर होणार. सरकार म्हणेल ती पूर्व दिशा मानणार. म्हणजे उद्या जेव्हा सखी ही संपूर्ण प्रॉपर्टी सरकारच्या नावावर करत असेल तेव्हा तो विरोध करणार नाही आणि या गोष्टीला तयार होईल असा सरकारचा प्लॅन आहे. त्याच वेळेस आपल्याला आपला हिरो कान्हा भेटलाय.
कान्हा हा चाळीत राहणारा मुलगा आहे. त्याला कामधंदा नाहीये, गरीब घरातला आहे, पण तो इमानदार आहे. जुगाड करून काही ना काहीतरी करतो. सरकारने त्याला नोकरी द्यायचं आमिष दाखवलं, पण त्यानंतर त्याला हकलून लावलं. त्यामुळे सरकार खरी कशी आहे हे कान्हाला समजलंय. सखीबरोबरच्या पहिल्याच भेटीत तो सखीच्याही प्रेमात पडलाय. काही दिवसानंतर आपण पाहू की सरकार ही कान्हाला सखीसाठी निवडणार, कान्हाला स्वतःच्या घरात चक्क ड्रायव्हरची नोकरी देणार आणि याच ड्रायव्हर बरोबर कान्हाबरोबर सखीचं लग्न लावून देणार. तिला असं वाटेल की कान्हा गरीब घरचा आहे, तो आपला ऐकणार, तो आपल्याला नक्कीच सखीची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेऊ देईल. परंतु कान्हा असं करणार नाही. तो घर जावई असताना सरकारला चांगलाच घाम फोडेल आणि काहीही करून सखीला ही संपूर्ण प्रॉपर्टी सरकारच्या नावावर करू देणार नाही. म्हणजे काही येणाऱ्या दिवसांमध्ये काही एपिसोड्समध्ये आपल्याला असं पाहायला मिळेल की सखी आणि कान्हा या दोघांचं लग्न होतंय. लग्नानंतर हळूहळू ते एकमेकांच्या प्रेमात पडतील. तर दुसरीकडे सरकार रात्रंदिवस प्रयत्न करत राहील की काही करून प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सखीच्या सह्या घ्यायच्या, सखीची संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घ्यायची आणि मग सखी आणि कान्हाला घराबाहेर हकलून लावायचं. पण कान्हा तिचे सगळे प्लॅन हाणून पाडणार. म्हणजे एकूणच आता lapandav या मालिकेमध्ये आपला खरंच लपंडावाचा खेळ पाहायला मिळणार आहे. कधी सरकार तर कधी कान्हा यांचे जबरदस्त प्लॅन पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा ही मालिका पाहायला एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.